नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. मुसलमानांचं कायदेशीर काहीच नसतं, बहुतांश त्यांचं सारं काही बेकायदेशीर असतं. त्यामुळे नागपुरातल्या दंगलखोर मुसलमानांना फडणवीस वठणीवर आणतील, त्यांना सरळ करून सोडतील हे मला नक्की माहिती होतं. योगी आदित्यनाथ आणि देवेंद्र फडणवीस या दोघांमधला फरक तुम्हाला सांगतो. दोन प्रकारचे डॉक्टर असतात. एक डॉक्टर जेव्हा इंजेक्शन देतात तेव्हा इंजेक्शन ज्या ठिकाणी दिलं जातं तिथे गाठ येते, आठ दहा दिवस तिथे ठणका बसतात. आणि एखादा डॉक्टर असा असतो की तो इंजेक्शन देताना कळत नाही आणि त्यानंतरही त्रास होत नाही, पण त्याचं काम झालेलं असतं. फडणवीस हे असे त्या दुसऱ्या प्रकारातले, ते इंजेक्शन पण देतात आणि थोडक्यात काय तर काठी बसते पण वळ देखील उमटत नाहीत. मित्रांनो, म्हणून मुसलमानांनी कायद्यात राहा म्हणजे ते फायद्यात राहतील. कारण सकाळी सकाळी फहीम खानचं घर तोडण्यात आलं आहे. या पद्धतीच्या मुसलमानांनी यानंतर माजोरडेपणा करण्याची नागपुरात किंवा इतरत्र राज्यात कुठेही करण्याची गरज नाही. विशेषतः मुंबईच्या पोलिसांना माझं आव्हान आहे की त्यांनी थोडी रात्रीची गस्त वाढवावी, कारण या दिवसामध्ये मुसलमानांची तरणी पोरं त्या मोटरबाईकवर बसून ज्या पद्धतीनं धिंगाणा घालतात, वाहनांच्या रस्त्यात येतात, आडवे येतात, त्रास देतात, तो प्रकार भयावह आहे. अर्थात काही ठिकाणी पो पोलीस उभे असतात, पण या मुसलमानांच्या हरामखोर बदमाश नालायक मुलांना नेमकं माहीत असतं की पोलीस कुठे उभे आहेत, त्यामुळे ते त्यांना चकवून चुकवून इतरत्र जातात. त्याची काळजी मुसलमानांनी घे त्याची काळजी पोलिसांनी घेतली पाहिजे. आणि या पद्धतीची तरणी मुसलमान पोरं भेटली की त्यांच्या ढुंगणावर वळ उडवण्याची गरज असते. मित्रांनो, आता आपल्या नेहमीच्या राजकीय विषयाला हात घालतो. सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, त्यानिमित्तानं आमदारांच्या गाठीभेटी होतात. विविध पक्षातले काही जुने जाणते, काही अनुभवी, तर काही नव्यानं निवडून आलेले आमदार भेटतात, भेटले, त्यांच्याशी चर्चा झाली. आणि भारतीय जनता पक्षाचे आमदार वगळता इतर सारेच पक्षांचे, मग ते एकनाथ शिंदे गटाचे असतील किंवा अजितदादांच्या राष्ट्रवादीचे असतील, त्या व्यतिरिक्त इतरही पक्षातले आमदार असतील, ते काहीसे फडणवीसांवर नाराज आहेत हे मला जाणवलं. ते का नाराज आहेत हे पण देखील मी नेमकं जाणून घेतलं. पण या आमदारांची आणखीही नाराजी आहे. त्यांची नाराजी विशेषतः नव्यानं मंत्रिमंडळात आलेल्या किंवा मंत्रिमंडळ सदस्य, मग ते मंत्री असतील, राज्यमंत्री असतील, त्या मंत्रिमंडळावर बहुतेक सारेच आमदार नाराज आहेत. आम्हाला त्या मंत्र्याच्या केबिनमध्ये गेल्यानंतर, त्याला भेटायला गेल्यानंतर काही दलाल, मीडियामध्ये सुद्धा दलाली करणारे, व्यापारी वृत्तीचे, ते या मंत्र्यांच्या सभोवताली बसून असतात, आसपास असतात आणि आम्हाला त्यांच्या कार्यालयात किंवा केबिनमध्ये मोठ्या मुश्किलीनं प्रवेश मिळतो, त्यामुळे ते व्यथित आहेत. विशेषतः एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांना, तिघांनाही माझं आव्हान आहे की त्यांनी आपल्या या साऱ्याच मंत्र्यांना समज द्यावी. आमदार म्हणजे लोकप्रतिनिधी हे सर्वाधिक महत्त्वाचे आहेत. त्यांना प्राधान्यानं बसवून त्यांना योग्य तो आदर सत्कार करून त्यांचा रिस्पेक्ट ठेवून त्यांची कामं झालीच पाहिजेत. आणि जे मंत्री राज्यमंत्री आमदारांना योग्य तो न्याय देणार नाहीत किंवा आदर सत्कार करणार नाहीत, त्यांना भेटी देणार नाहीत, त्यांच्याशी व्यवस्थित बोलणार नाहीत, अशा मंत्र्यांना आणि राज्यमंत्र्यांना फडणवीसांनी ढोंगणार लात मारून हाकलून द्यायलाच पाहिजे. फडणवीस उपमुख्यमंत्री होते, त्यानंतर मुख्यमंत्री झाले. पण होतं काय की उपमुख्यमंत्री झाल्यानंतर ते मुख्यमंत्री झाले, पण तरीही त्यांचा ज्यांच्याशी सतत संपर्क येतो, मग ते लोकप्रतिनिधी असतात, मंत्री असतात, आमदार असतात किंवा अधिकारी असतात, प्रशासकीय अधिकारी असतात, इतरही अनेक असतात, पक्षांचे पदाधिकारी असतात, ते सारे अनेकदा फडणवीसांकडे उपमुख्यमंत्री म्हणूनच बघायचे. थोडक्यात काय तर त्यांना लाईटली घ्यायचे अगदी सुरुवाती सुरुवातीला. पण तुम्हाला आणखी एक सांगतो की फडणवीस, मला असं वाटतं की अनेकदा ते शरद पवारांची अगदी हुबेहूब नकल करतात. म्हणजे शरद पवार जेव्हा केव्हा मुख्यमंत्री व्हायचे ते सुरुवातीच्या काही दिवसातच शासनावर आणि प्रशासनावर घट्ट पकड घ्यायचे, आपला दरारा धाक निर्माण करायचे.
शरद पवारांची दादागिरी असायची. फडणवीस देखील नेमकं तेच करतात. ते आधी शासनावर, प्रशासनावर, मंत्रिमंडळावर कमांड मिळवतात आणि जर एखादा आगाऊपणा करत असेल तर त्याचा थेट तावडे किंवा खडसे करून मोकळे होतात. मित्रांनो, पण फडणवीस आणि शरद पवारांचा दोघांमधला फरक असा की शरद पवारांचा दरारा असायचा, धाक असायचा, दादागिरी असायची. फडणवीसांचा आदरयुक्त दरारा असतो. हा त्या दोघांमधला फरक. तर सुरुवातीच्या काही काळामध्ये, अगदीच आता अलीकडे तीन चार महिने ते मुख्यमंत्री म्हणून झाले आहेत, त्यामुळे एकंदर राज्यकारभारावर नियंत्रण मिळवताना, कमांड घेताना मे बी आमदारांकडे त्यांचं काही प्रमाणात दुर्लक्ष झालं असेल. पण लिहून घ्या, फडणवीस त्यातले नाहीत. ते पुढल्या काही दिवसामध्ये राज्यातल्या प्रत्येक आमदाराचे जणू कुटुंब सदस्य आहेत. हे जर घडलं नाही तर मला पत्रकार म्हणू नका. कारण हुबेहूब हा घडलेला प्रकार मी तुम्हाला सांगतो की जेव्हा फडणवीस सुरुवातीला सत्तेत आले, मुख्यमंत्री झाले, त्यानंतर उपमुख्यमंत्री झाले, त्या दरम्यान पाच सात वर्षामध्ये विशेषतः या राज्यातली राजकीय कमांड मिळवताना, राजकारणावर मांड बसवताना नाही म्हणायला फडणवीसांचं त्यांच्याच भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडे, कार्यकर्त्यांकडे, पदाधिकाऱ्यांकडे, संघाकडे, संघाच्या स्वयंसेवकांकडे दुर्लक्ष झालं, दुर्लक्ष होत होतं. आपल्याच घरातली माणसं म्हणून ती कदाचित काही वेळेला बाजूला पडत होती. विशेषतः संघाचे स्वयंसेवक किंवा त्याचे पदाधिकारी भारतीय जनता पक्ष, फडणवीस आणि एकंदरच साऱ्या मंत्रिमंडळावर नाराज होते. आम्हाला तिथे प्राधान्य नाही, स्थान नाही, प्रवेश नाही, अशी काहीशी त्यांची नाराजी होती. आणि ती नाराजी फडणवीसांना थेट बोलावून भागवतांनी त्यांच्या कानावर घातली होती. त्यानंतर मात्र म्हणजे अलीकडे विधानसभा लोकसभा निवडणूक झाल्यानंतर फडणवीसांनी आपल्या या भूमिकेत तडफेनं बदल घडवून आणले. ज्या संघ आणि भारतीय जनता पक्षाच्या भरोशावर आपण आपला पक्ष सत्तेत आहे, मोठा आहे, त्यांच्याकडे दुर्लक्ष करणं योग्य नाही, हे या कडव्या स्वयंसेवकाच्या लगेच लक्षात आलं. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की या दिवसामध्ये राज्यातला मग तो संघ स्वयंसेवक असेल किंवा भारतीय जनता पक्षाचा कुठलाही पदाधिकारी, सामान्य कार्यकर्ता, त्याच्या ते सारेच्या सारे फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाच्या साऱ्याच मंत्र्यांवर, राज्यमंत्र्यांवर, आमदारांवर, लोकप्रतिनिधींवर, साऱ्यांवर मनापासून खुश आहेत. कारण यांच्याशिवाय आपण नाही याची जाणीव या साऱ्यांना झालेली आहे. आणि नेमकं तेच पुढल्या काही दिवसामध्ये राज्यातले कुठलेही लोकप्रतिनिधी असले तरी फडणवीस त्यांच्याकडे नक्की दुर्लक्ष करणार नाहीत. आणि तसंही मी त्यांचं वैशिष्ट्य तुम्हाला माहिती आहे की अमुक एखादा आमदार जेव्हा फडणवीसांकडे कुठल्याही प्रकारचं सार्वजनिक काम घेऊन जातो, खालची बाण वर न करता फडणवीस त्याचं काम तिथल्या तिथे करून देतात. त्यांच्याकडे भेदभाव नसतो. तो शरद पवारांचा माणूस, हा उद्धव ठाकरेंचा आमदार, अशी भूमिका ते घेत नाहीत. मोठ्या मनाचे आहेत. त्यामुळे झालेलं दुर्लक्ष त्यावर ते नक्कीच यापुढे लक्ष केंद्रित करतील. खरं की खोटं मला माहीत नाही, पण फडणवीसांवर प्रेम आहे दाखवणारा किंवा करणारा, प्रेम करणारा पत्रकार यदू जोशी जेव्हा आमची आई गेली तेव्हा केवळ दीड दोन वर्षाचा होता, खूप लहान होता. आमच्याकडे कामवाली बाई होती. ती कामवाली बाई, तिला देखील लहान मूल होतं. मग कधी कधी ती त्या तिच्या तान्ह्या बाळाला बाजूला ठेवून यदूला देखील जवळ घ्यायची, बाजूला घ्यायची. मिस्टर फडणवीस, तुम्हाला देखील त्या पद्धतीनं काम करायचं आहे. म्हणजे तुमचे ते भारतीय जनता पक्षाचे आमदार असतील त्यांच्यासाठी तुम्ही झटता आहात हे खरं आहे, पण इतरही आमदार जेव्हा तुमच्याकडे येतात तेव्हा त्यांच्याकडे दुर्लक्ष व्हायला नको. आमच्याकडे असलेल्या त्या कामवाल्या बाईसारखं तुम्ही त्यांच्यावर देखील मनापासून प्रेम करायला पाहिजे, अशी तुम्हाला विनंती आहे. अर्थात वाचक मित्रांनो, तुम्हाला सांगायचं झाल्यास फडणवीस मुख्यमंत्री होण्यापूर्वी अर्थातच एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, त्याच्या आधी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये तर काळ सुखावला होता, पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर देखील त्यांच्या सरळमार्गी आणि दिलदार स्वभावाचा आपल्या या राज्यातल्या सत्तेसभोवताली असलेल्या अनेकांनी प्रचंड धुडगूस घातला आणि खूप गैरफायदा घेतला. राज्याचं वातावरण बिघडलं होतं, करप्ट झालं होतं. जो तो एकनाथ शिंदेंच्या डोळ्यात धूळ फेकून त्यांना लुटत होता आणि मंत्रिमंडळ देखील त्यात सामील झालं होतं. त्यामुळे परिस्थिती काहीशी हाताबाहेर गेली होती आणि ती परिस्थिती नियंत्रित आणण्यासाठी, राज्यातल्या या हरामखोरांना सरळ करण्यासाठी, या बदमाशांना, या हलकटांना वेसण घालण्यासाठी फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांना शिस्तीची भूमिका घेणं गरजेचं होतं आणि ती भूमिका त्यांनी तातडीनं घेतली म्हणून बरंच झालं. अन्यथा वातावरण अधिक चिघळत गेलं असतं आणि आपलं हे राज्य बिहारच्या पलीकडे गेलं असतं, खूप बदनाम झालं असतं. पण फडण फडणवीसांनी केवळ तीन चार महिन्यामध्ये या साऱ्यांना वटणीवर आणलं आहे. बऱ्यापैकी परिस्थिती नियंत्रणात आहे. अर्थात जे बदमाश असतात त्यांना ताळ्यावर आणण्यासाठी नक्कीच काही काळ द्यावा लागतो, काही वेळ द्यावी लागते, त्यासाठी नक्कीच काही वेळ जाणार आहे. पण फडणवीस त्या साऱ्यांना वटणीवर आणतायत हे खूप छान आहे. आणि हे सारं करत असताना कदाचित जे गैरफायदा घेणारे लोकप्रतिनिधी असतात, आमदार असतात, जे व्यापारू वृत्तीचे किंवा तानाजी सावंत प्रवृत्तीचे नीच हलकटकर बदमाश असतात, त्यांना देखील त्यांची जागा दाखवण्यासाठी प्रसंगी फडणवीसांचं दुर्लक्ष होत असेल. त्यामुळे लोकप्रतिनिधींनी देखील आपण नेमके कसे, कुठे आहे आणि का आहोत त्याचा अभ्यास करायला पाहिजे आणि फडणवीसांना देखील काही वेळ द्यायला पाहिजे. तो माझा, हा दुसऱ्याचा अशी त्यांची भूमिका नसते. परिस्थिती सुधारण्यासाठी कदाचित कामाच्या व्यापातून त्यांचं तुमच्याकडे दुर्लक्ष झालं असेल, पण ते यापुढे नक्की होणार नाही. आणि जे चांगले लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यासाठी नेहमीच फडणवीस मनापासून मदतीला येतात याची नेमकी खात्री बाळगा. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.